म्हसवड पोलिसांचा अवैध धंद्यांवरील कारवाईचा धडाका सुरूच. पळशी येथील ग्रामसभेत घेतलेल्या दारूबंदी ठरावाच्या अनुषंगानं अवैध दारू विक्री सुरू असलेल्या पळशी येथील वाघजाई ढाब्याच्या आडोशाला चालू असलेल्या दारू विक्री धंद्यावर तसेच पळशी गावात, देवापूर गावात आणि मौजे कारखेल येथील कासारवाडी फाटा इथं सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांचा पोलीस स्टाफसह छापा. अवैध दारू विक्री अनुषंगानं 4 गुन्हे दाखल करून तब्बल 2 लाख रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त. म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील अवैध धंद्यांचं समूळ नष्टीकरण व्हावं या उद्देशानं, त्याचबरोबर नुकत्याच झालेल्या पळशी गावातील ग्रामसभेत घेतलेल्या दारूबंदी ठरावाच्या अनुषंगानं काही इसम ठरावाला न जुमानता अवैध दारू विक्री करत असल्याची माहिती प्राप्त झाल्यानं सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी पोलीस स्टाफसह पळशी पिंपरी हद्दीतील वाघजाई ढाब्याच्या पाठीमागील बाजूस छापा टाकून देशी विदेशी दारूच्या बाटल्या, त्याचबरोबर पळशी गाव, देवापूर गाव, कारखेल येथील कासारवाडी फाटा इथं छापा टाकून 1,68,975 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. म्हसवड पोलीस ठाण्यात खालील आरोपींवर अवैध दारू विक्री अनुषंगानं गुन्हे दाखल करण्यात आले. धैर्यशील वामन खाडे, वाघजाई ढाबा, विक्रम संभाजी गायकवाड, वैभव बाबूराव पवार बाबर, हनुमंत पांडुरंग चव्हाण आदींवर गुन्हे दाखल करण्यात आले. सदरची कामगिरी सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री तुषार जोशी सर, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल धस यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, अमर नारनवर, नवनाथ शिरकुळे, अनिल वाघमोडे, धीरज कवडे, राहुल थोरात, श्रीकांत सुद्रिक, भामाताई काळे, कोमल काळे आदी पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केले.